समजू शकतो की हाडांची झीज झालेली आहे हाडांची झीज झाली वाट्या असतात त्या वाट्या खराब झाल्या तर गुडघेदुखीचा त्रास होतो लोकांना चालायला त्रास होतात या गुडगे दुखीच्या त्रासानं वैतागलेलो आहे त्रासलेलो आहे कंटाळलेलो आहे तर यासाठी काय उपाययोजना करता येईल का असे असंख्य प्रश्न मला लोक विचारत असतात तर गुडघेदुखीचा त्रास कायमचा बरा होतो का तर गुडगेदुखीवरती ऑपरेशन हाच एक पर्याय आहे दुसरा काही पर्याय नाही जेणेकरून ऑपरेशन केलं तरच बरं होऊन जाईल या गुडघेदुखीच्या त्रासांना जर तुम्ही कंटाळा असाल तर, तर, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ वरदान ठरणार आहे हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला या ठिकाणी आपल्या सर्व लोकांना करायची आहे नीट समजून सांगतो गुडगे दुखीचा त्रास आजकाल वयस्कर माणसांना होत आहे शिवाय तरुण मागण होत आहे सर्व माणसांचा भूग्याचा त्रास होण्याची कारण हे बाहेरचं सटरपट खाणं हे आहे बाहेरचं सटरपटर खाण्यामुळं होतं काय की आजकाल बघा माणसांना चमचमीत पदार्थ खूप आवडतात हवे हवेसे वाटतात खायला बरं पर वाटतं परंतु आपल्या शरीराचं पोषण बिघडतं आपल्या शरीराचं सगळं सिस्टीम खराब होत जाते त्यामुळे माझी सर्वांना पण विनंती आहे की बाहेरचं खाण्याचं जर असा जो काही तुम्हाला चटक मटक खायची सवय लागलेली आहे ही सवय टाळायची पूर्वीच्या काळी खेडेगावमध्ये पूर्वीच्या काळी खेडेगावमध्ये गुडघ्याचे आणि त्रस्त माणसं खूप कमी सापडायची याचं कारण असं की पूर्वीच्या काळी दुधाचा तुपाचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायचा खेडेगावमध्ये परंतु आता खेडेगावमध्ये बऱ्याच खेडेगावमध्ये आम्ही जेव्हा जात असतो कुठल्याही कारणानं काही या प्रकर्षाने दिसतात का तर कुठल्या गोष्टी असतात त्याही तुम्हाला सांगतो गोष्टी असतात मिसळीच्या गोष्टी असतात वडापावच्या गोष्टी असतात भजीच्या तुम्ही म्हणतात हो काय तुम्ही विशेष काय सारखा विशेष असं काय वडापाव खातो आम्ही भजी खातो कारण खेडेगाव मध्ये मिसळ खाणं लोक सकाळी उठल्या उठल्या घरच्या च्या प्यायच्या वेळी हॉटेलचा चहा पितात हॉटेलचा चहा पिल्या बरोबर मिसळ उसळ वडापाव भजी अशा गोष्टी या आवडीनं खातात चहा पितात वारंवार चार ते सहा वेळा जाऊन आणि त्यामुळं चणाडापासून आपण बेसन खायला करतो या बेसनामुळं बऱ्याच लोकांना जिजा होत असतात कारण चणाळा वांगं आणि बटाटं हे वासूळ असतं हे वासूळ खाल्ल्यामुळं बऱ्याच लोकांना वेगवेगळे वे त्रास होत असतात तर माझं तुम्हाला सर्व लोकांना चांगलं आहे माझ्या सर्व लोकांना एक विनंती आहे की अतिप्रमाणात जर तुम्ही खात असाल तुम्हाला त्याला त्रास होतो होऊन जाईल मध्ये एक फॅड असं आला होतं की आजकाल बघा व्हिडिओ पाहून लोक वेगवेगळे उपाय करत असतात उपाय करत असताना आपण रजिस्टर डॉक्टरचे करतो का हे पाहणं गरजेचं असतं रजिस्टर डॉक्टर म्हणजे ज्याच्याकडे बी एम एची डिग्री आहे ज्याचा अभ्यास आहे तो स्वतः औषध तयार करतो त्याच माणसाचं ऐकावं असं मला वाटतं आता होतं काय की आमच्या गावामध्ये आपलं शरीर फ्रेश राहण्यासाठी आपलं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी वजन नियंत्रित ठेवण्यासाठी एक जण म्हणजे एक माझ्या गावाच्याकडे बाजूलाच लागून एक जण लिंबाचा रस आणि पाणी अनित्य नियमाने पीत होता गेले सहा महिने ज्यावेळी त्यांना आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं डॉक्टर साहेब तुम्ही वेगवेगळे घरगुती उपाय सांगताय लोकांसाठी तर हा एक उपाय तुम्ही सर्व लोकांना अवश्य सांगत जा तर मग कुठला उपाय तर मी अर्ध्या लिंबूचा रस अर्ध्या कप पाण्यामध्ये दररोज टाकून पितोय तर याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे याचा आम्हाला शरीराला फ्रेश वाटेल शरीराला चैतन्य येईल शरीरामध्ये ताकद येईल आणि एकदम मस्त उत्साह वाटतोय बघा तर मी त्यांना त्याच वेळेला समजून सांगितलं होतं हे जर काय तुम्ही उपाय करताय हा उपाय तुम्हाला गुडघ्याला त्रास देणार आहे हा उपाय तुमचं गुडची झीज होऊन तुम्हाला शंभर टक्के त्रास होईल तर त्यांनी त्यावेळेला ते हसण्यावर दिलं आपले जग पिताय तुम्ही काय सांगताय गोष्टी बऱ्याच ठिकाणी आम्ही व्हिडिओ बघतो बरेच लोक पितालो आणि तुम्ही काय पण जगाच्या वेळेस काहीतरी सांगताय त्यांना ठीक आहे म्हणून तुम्ही करा सहा महिने प्रयोग करा तुमचं सातव्या महिन्यात माझ्याकडं सांगू नका की गुडघ्याची झीज झाली काही लोक हातमध्ये असतात ऐकत नाहीत त्यांनी प्रयोग केला मागच्या एक चार महिन्यापूर्वी ज्या वेळेला वापत वापत चालताना दिसले तर त्यांना मी सांगितलं काय झाले ना डॉक्टरांनी काय ऑपरेशन तुम्हाला सांगितलंय लिंबाचा रस हा अतिशय प्रमाणात जर जास्त झाला जास्त प्रमाणात जर लिंबाचा रस तुम्ही सेवन केला तर तुम्हाला गुडघ्याचे वेगवेगळे त्रास होतात झिजा सुद्धा होतात त्यामुळे लिंबू रस पिताना आपल्याला बघा आपण जेवण करताना आपण वाटीवर मीठ खाऊ खाऊ नाही खाणार आपण आंबट वस्तू किती खाणार तुम्हाला गोड वस्तू स्वीट डिश दिले तर अर्धे वाटी एक वाटी खाताल त्यांच्या पाच पाच वाटी तुम्ही खाताल का त्यांच्या पाच पाच वाटी जर तुम्ही खाल तर तुम्हाला त्याचा त्रास शंभर टक्के होणार आहे या गोष्टी समजून सांगाव्या लागतात लोकांना या गोष्टी समजून सांगाव्या लागतात या गोष्टींचा विचार करावा लागतो आता गुडघ्याची जीज होऊ नये यासाठी काय उपाय आहेत का तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही उपाय या ठिकाणी सांगणार आहे उपाय साधे असतात उपाय सिंपल असतात एक तर तुम्ही झोपत असताना म्हणजे ज्यावेळेस तुम्ही झोपता वालपद पदार्थ वांगा चणाडा बटाटा हे बंद करा नंबर एक चहाचा प्रमाण जर अतिरिक्त असेल तरी बंद करा तुमचं वजन जर वाढलं असेल आता बऱ्याच लोकांचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढतात वजन वाढलं साहजिकच गुडघ्यावरती प्रेशर येतं हे गुडघ्यावरती जर प्रेशर झालं गुडघ्यावरती प्रेशर झालं तर गुडघ्याला त्रास होतो कारण अख्खं ऐंशी नव्वद किलो शंभर किलो वजन जर तुमचं असतं असेल तर गुडघ्याची एक लिमिट असते एक मर्यादा असते वजन सहन फार सहन करते वजन हा भार हा जर प्रमाणाच्या बाहेर केला गेला त्यामुळे बघा जाड्या लोकांच्या गुडघ्याच्या झिजा होत असतात बऱ्याच लोकांना पेशंट पाहत असतो त्यांची वजन नव्वद शंभरच्या पुढे गेलेली असतात तर त्यांना गुडघ्याची झीज होते त्यांना चालायला दम लागतो वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे उपाययोजना करतात तर तुम्ही गुडघ्याची झीज कमी करण्यासाठी एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला सर्व लोकांना विनंती आहे सांगणं आहे काय करायचं का अशा लोकांनी वाढलेल्या वजनामुळे जर तुम्हाला गुडघे त्रास असेल तर वजन तुम्ही कमी केलं पाहिजे नंबर एक तुमचं रक्ताचं प्रमाण जर कमी असेल तर रक्त वाढवण्याचे ऑप्शन सुद्धा घेतली पाहिजे नंबर दोन कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं असेल तर कॅल्शियमची गोळी खाणं हाच त्यावरती उपाय आहे का तर हा उपाय नाही डिंक हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत मानला जायचा आता डिंकाचे लाडू खाऊ नका असा काही वेळेला एक व्हिडिओ सुद्धा आला होता अशी गडबड होऊन जाईल परंतु डिंक हा आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे आपल्या वाढवडिलांनी डिंकाचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात केला होता तर डिंक लाडू तुम्ही सेवन करू शकता निंकाचे लाडू कशा पद्धतीने करायचे ते तुम्हाला ठिकाणी सांगतो गहू पीठ तुम्ही करा त्याच्यामध्ये तूप टाका त्याच्यामध्ये तुम्ही बदाम टाका त्याच्यामध्ये तुम्ही काजू टाका थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं आणि तुपात तुपात तळून तळून समस्या असतील समस्या मात्र अवश्य मला डिंक तुपात तळून मग लाही तयार होते ही लाही मिक्सर करायची तुमच्या तुमच्या तुम्ही किती गव्हाचं पीठ घेता त्यानुसार तुम्ही साधारण किलोभर जर गव्हाचं पीठ असेल तर साधारण एक पंचवीस तीस ग्रॅम पंधरा ग्रॅम तुम्ही घेऊ शकता त्याच्यावरती नाही प्रमाणानुसार प्रत्येक गोष्टी केलेली होती आणि तुम्ही लिंकाचे लाडू जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला काळाच्या जे काही जिजा झाले असतात त्या डिजा घेऊन टाकतील जिजाचा त्रास कमी होऊन जाईल गुडघे बुजेचा त्रास कमी होऊन जाईल हे सिम्पल साधे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य अशी मला सर्व लोकांना एक विनंती आहे वरून लावण्यासाठी काय उपाय आहे का, का थणका कमी करण्यासाठी तर तुम्ही निरगुडीची पानं निगडीची पानं आपल्याकडे सर्व लोकांना मिळतात सर्वात हे निगडीची पानं ही निरगुडीची पानं तुम्ही तव्यावरती गरम करून जर शेकवले तरी सुद्धा तुम्हाला थणका कमी होऊन जाईल त्रास मिळून जाईल वडाची पानं किंवा रोईची पानं तुम्ही त्याला थोडं खोबरेल तेल लावा किंवा दीड तेल लावा थोडं तव्यावरती गरम करा आणि शेकवा गुडघ्याची सूज असेल ती सूज कमी होऊन जाईल असे वेगवेगळे उपाय असतात अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात तर तुम्ही सांगितलेले हे उपाय जर करताय तर तुम्हाला गुडघ्या दुखीवरती ऑपरेशन टळू शकतं डिंकाचे लाडू महिना जो आमच्याकडे एक पेशंट आहे तर त्यांना आम्ही सांगितलं होतं तुम्ही डिंकाचे लाडू सेवन करा एक दीड दिन महिने डिंकाचे लाडू सेवन केल्यानंतर त्यांचं गुडघ्या दुखीचा त्रास जो असता तो त्रास हा बारा झाला कायमचा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते चालवते त्यांना चालायला सुद्धा येत नव्हतं सारा उपाय असतात सिंपल उपाय असतात आणि हा काही नवीन उपाय मी सांगतोय असं नाही हा उपाय पुराण काळापासून प्रसिद्ध आहे परंतु जे आहे जे शास्त्र सांगितलेलं आहे ते करायचं कोणी खायचं कोणी अशा गोष्टी असतात तर डिंकाचे जाडू तुम्ही सेवन करा त्याला फायदा शंभर टक्के तुम्हाला होऊन जाईल उडगे रुपयावरती बरेचसे उपाय मी आपल्याला सर्व लोकांना सांगितले ते तुम्ही सर्व लोकांनी उपाय आवश्यक शकता त्याचा फायदा घ्या असेच नव नव व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पेनला किंवा खात असाल तर अवश्य फॉलो करा जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारची माहिती ही अवश्य तुम्ही